हो का, आमचा हलबला आल्या तर आणि तिकडं आहे मोठा चणा लावायला लागली. चला तुम्हाला दाखवती. तर आमची आई लढत होती बल का. आया का बल तू लढत होती?
सादेव मामा मला खवळलं तर तुझं मोठं मामा मला ते नीटच बोललं नाही तर मोठं मामा मला का खवळलं तर ते त्याचं उत्तर कळना. नीटच बोलत नव्हतं. रुपालीला म्हणलं, रुपाली तुझा नवरा का असा बोल, काय माहिती म्हणे कशामुळे असं बोलते तर काय माहिती म्हणली.
कशा भावा लढल्या सांग बल.
नीट बोलला त्या दिवशी बड्डे विश करायला बायको सुद्धा बड्डे विश केला ना, एवढं माहिती नसतं काय म्हणायचं. आणि नीटच बोललं नाही तर मामी विचारलं ना.
आणि एकदा छकुला आत्याचा बर्थडे आहे तर आपण त्या त्यांना काय ध्यान पण नव्हतं, यायला पाहिजे.
मी त्या दिवशी म्हणलं असं तुमच्या बायकोचा बड्डे, कुणाची बायको कुणाची कोण मला माहीत नाही म्हणलं, असं बोललं मला आडवं बोललं.
हो ग हो, आत्याचा बर्थडे आणि आपण किती भाली भाली गिफ्ट दिले बघ त्यांना, आणि त्यांनी दिले का गिफ्ट?
ह्या वर्षीच बड्डे केला नाही तर आता मला कसली बोल ना काय होईना, साध्या मामा बोल ना.
हो, काय करू माहितीये का, आपण दोन तीन दिवस त्यांना फोनच करायचा नाही.
नाही फोनच करायचा नाही. तू भांड आता,
हो, त्यांनी जर फोन केला ना त्यांना म्हणते की तुम्ही का माझ्या आईला नीट बोलला ना.
तू भांड आता, तूच भांड.
हा, मीच म्हणती. आणि इकडं छकुला आत्याचा बर्थडे, त्यांचं गिफ्ट द्यायचं राहिलं तिकडं, विश करायचं राहिलं तिकडं, आणि त्यांचा बर्थडेचं पडलं बाई त्यांना. आणि लुपा आत्याला पण का ग नाही समजायचं मामाला, तर बसले त्या गप गुमानं.
बघ आता तूच सांग, तूच आता भांड मामाला का बा मात्याला माझ्या माझ्या आईला का असं तुम्ही भांडलं.
बल गप आता लढू नको. हे बाई मोठा लटकेडा आयो. <laughs>
बघ आता तुला सांगायचं सांग आता काय काय सांगायचं ते.
काय करते माहितीये का, मी ना बोलत नाही ना त्यांना, तू पण बोल नको.
तुला सांगितलंय का फिरायला गेले ती माहिती आहे का?
कोण कुणीही त्यांच्याशी बोलायचं नाही.
नाही बोलूच नको घे तू तर बोल,
मी तर फोन आला आला अजिबात तोंड काढणार नाही त्या मामाचं नाव सुद्धा काढणार नाही असलाय तो.
बोलू सुद्धा नको तू.
घरी आल्यावर मी त्या मी त्यांचं तोंड सुद्धा बघणार नाही, लुपात्याच बघणार आहे फक्त.
रुपात्या रुपात्या सुद्धा रुपात्याला सुद्धा बोलू नको तू, बोलू नको त्या रुपात्याला सुद्धा, मला बोला ना सुद्धा.
का लुपात्या मग इकडं छकुला आत्याला पोहून बसलं, कसलं सुचलंय. लुपात्याच्या टेन्शन मुळे सुचलं ना, लुपात्याच्या टेन्शन मुळेच त्या आत्याला पडलंय.
त्या दिवशी हिडव केला आत्यानं, आम्ही केला हिडव.
हा
आत्यानं हिडव बघून तर फोन केला का, का गाय रडा लागली तू म्हणून. हा एवढी माया नाही आईची सुधी नसू दे का. वर गेल्यावर मला फोन करते का? वर गेल्यावर जाऊ का आबाळात वर?
हा कुस करते त्या. आता ना आपण त्यांना बोलायचं नाही दोघांना.
हा वर गेल्यावर
आल्यावर मला त्यांचं तोंड सुद्धा बघायचं नाही.
वर गेल्यावर रड म्हणाव. सांग तिला,
मला त्यांचं तोंड सुद्धा बघायचं नाही.
सांग तिला वर गेल्यावर आई रड रड म्हणाव.
वर गेल्यावर काय अं, आईचं तोंड बघायचं लाहतंय की.
आताच आताच बघून घे म्हणाव तोंड आईचं माझ्या.
हम्म. आता यायचं असलं तर लिहा म्हणा, बुजवायचं राहिलं. नीट बुजवलं नाही आय दोन नंबरचं.
सांग.
हो आता तू मोठा त्यांना लावायला लागली, आल्या का ती मदत करायला?
नाही ते मदत करायला हरभर खायला येते.
द्यायचं नाही, द्यायचं नाही अजिबात, सांगायचं सुद्धा नाही केले तर म्हणून आम्ही.
सांगाय सुद्धा नाही त्यांना केलं तर म्हणून हरभर.
हम्म सांगायचंच नाही. बघ ती जाऊ दे, आपली झाडं कसली भारी आल्यात या.
हम्म, लय भारी झाड आले ते आपले.
हो की मग आपण लावलेले केवढे मोठे आले, दोन.
हम्म, मका हा मका आले.
हम्म दोन मग आल्या त्या आणि चवी आल्याला तो काढून टाकले त्या.
हम्म, झालं त्याचं सीजन चवळीचं.
सीझन झालं सगळं, चवळी संपली.
हम्म, हरभर लावू.
इथं आम्ही चवळी काढली ह्या बघा, एवढी मोठी चवळी काढली आम्ही. इकडं आणि मोठा चणा लावायला लागली आहे
इकडं हो इकडं.
आणि बारका चणा ही लावायचं तर आणि मका लावायची.
हम्म, मका लावायचं, चणा लावायचं.
आम्ही दोन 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 आम्ही लावून बघितली होती मका, आली म्हणलं आणि लावाव का नाही.
बरं जाऊ दे आता मित्राला सांग
हम्म.
माझ्या आईला का नीट बोल ना साधे मामा. चला आता हरभरे लावून झाला आता.
हम्म. आता बालकाचं नान मका लावायची.
आता मका लावायची. हम्म.